काय काही लेख आहे का हैवान आहे का मला ह्याला कळतच नाही. फोनच उचलत नाही. उचला फोन बाबा, काय म्हणून बा फोन करत असेल, कशामुळे करत असेल, उचलून नुसतं बोलायला दोन शब्द. काय जीवाची लाय लाय होती लेकाय की बापाची, उचलून नुसतं हॅलो आबा म्हणलं तर किती आत्म्याला बरं वाटेल माझ्या. हा एक दोन तीन चार पाच सहा.
होय वा,
हो
हिला हात कापायला लागला त्यांनी, काढायचं का ठेवायचंय?
ठेवून कसं चालेल ग, आता इदूळ पाव तर काढलंच की आपण.
अहो लय कडाकलेला आहे ही.
काय करावं गड्या.
लय हात कापायला लागले तर.
बर थांब, आलो आलो थांब. काय म्हणते?
अहो लय हात कापायला लागलं ही, कचाकच घुसायला लागलंय हाताने, तर काढाय सुद्धा ये नाही. खसखस खसखस लागतं या.
अग पेरणीच्या टायमाला उधारी उभी आणलं, ट्रॅक्टरवाल्याला उधार ठेवलं होतं आणि पेरलं होतं. आता देवानी दिलं नाही आपल्या पदरात, त्यात तुझी चूक आहे का माझी चूक आहे सांग बरं मला. हा काय करते? अगं एक मन आहे खाऊन माजावं पण टाकून माजू नाही. आता आलंच असलं रानात म्हणल्यानंतर कुणाचा आणती मोठा कडबा. हो मग आता हिवडू हिवडू आहे मग टाकून द्यावं का, का तसं सोडून देऊ वाटतंय का सांग बरं मला.
अहो पण काढाय तरी आलं पाहिजे, काढाय तरी आलं पाहिजे. जाऊन द्या मुक्या चित्रपल चल म्हणा कोणाला गुरावाला,
होय तसं बी जमन.
तेवढाच आशीर्वाद लागल आपल्याला.
बरे
काय व काढाय आला असतं मी काढलं असतं की खात्यान चित्रपत्री. हा
काय ना का नीती सुद्धा खेळ करते आपल्यासोबत. इकडून तिकडून रिन पाणी करून पेरलं, म्हणलं येईल चांगलं बघू, ते असलं आलंय काय आहे की ती बघ बरं.
आणि कोण घ्यायचे तरी असल्याला, पान पाचोळा झाल्या झाले.
काय कुणी लिंबू फिरलं, कुणी काय केलं का आपल्या माग साडेसाती लागली आणि झाली का?
कशाने साडेसाती लागले?
आ मग काय तर कामा धंद्याच्या बेबेनं सुनबाईन लोक गेला निघून. सगळ्याच्या तोंडातून काढून रिन पाणी करून पेरलं, उगवलं, हे जाऊन असलं भांबूर झालं.
झालं का तुम्हाला त्यांचं ध्यान?
ध्यान कसं व्हायचं नाही मला सांग बरं. बाप आहे का कोण भीतळ राहिलं की मी हा? मला तो गेलेला वाईट वाटत नाही, पण आपण अशी कुठली चूक केली, आपण कशात कमी पडलो त्यांना, ते निघून गेल्यात आपल्याला सोडून, मला सांग बरं. आणि सासरवाडीत राहणं किती पद योग्य आहे ग? हा?
त्यांना चांगलं वाटतंय, राहून दे की.
अक्षरशः त्याच्या पायात भाकरी मागून खाल्ल्या. त्याला फोन केलं, एकीला का दादा, एकीला का दादा, नको येण्यावाने करू, सासरवाडीत राहू नाय, सासरवाडीत राहू नाय, सासरवाडीत वाय सासरवाडीत राहिलेलं चांगलं नसतं, पाहुणं रावलं नावं ठेवत्यात, भावकी रावकी नावं ठेवती. तसलं कुठलं कळायला किती ईर्षीनं राहा, पोर करायचं तसंच करतय, पोर करायचं तसंच करतय. काय का लावू का त्याला फोन?
कशाला आता? एक बार नाही म्हणल्यावर काय त्याला तीनदा तीनदा फोन लावायचा आहे?
जीव राहवत नाही ग, बापाचं काळीज आहे, बापाचं काळीज.
आणि त्याचं कुठं गेलाय बापा एक एक काळीज.
होय ग?
काय आता?
आपण एवढं सगळं घडलंय, लेक सासरवाड्या राहायला गेला, आपलं कसलं हिरत्याने भाजलं, आपल्याला अक्षरशः भाकरी मागून खायचा वकूत त्याने आणला होता.
हा.
एवढं सगळं आपण आपल्या लेकीला सांगितलंय का ग? करायचं का तिला फोन?
कशाला? लेकरू सुखात खाताय, खा दे की, तिला का टेन्शन द्यायला लागला?
सांगू ती की लगेच तिला बी.
काय हलकं भारी व्हायचंय का तिला सांगून?
अगं लेकराला बी माहिती असलेलं बरं नाही वय. पुन्हा डोक्यात दगड घातल्यावर आहे का नाही, झोपीत जसा माणसाने माणसाच्या डोक्यात दगड घालावा तसं तिला होईल की लगे अचानक तिला कळाल्या, तिला कळायचं राहील का मला सांग बरं.
कळल की जावा जावा कळल तेव्हा.
मी करतोच तिला फोन.
मग ठेव.
असू दिलं की मला डोक्यात मला डोक्यात किड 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 वावा केले म्हणे होतंय, नको नको.
अ, कधी ना कधी पडलच की माहिती तिला.
जावय बापू, जावय बापू, ताय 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 ताय.
लागला लागला.
आता काय सांगायला लागलं काय तिला.
उचल ताई, उचल फोन. हॅलो.
हॅलो.
आला का? कोण पाहुणा आहे का काय?
नाही, मी आहे.
आला का? काय रे भैया?
काय नाही, बरं आहे का तुम्ही?
<laughs> कुठे गेला काय?
तुम्ही कामाला.
पप्पा?
ती बी कामाला.
आला का? तुझ्याकडे आहे काय मग फोन?
हा.
बर बर. काय नाही, असंच केलता म्हणून सांगा आबाने फोन. हा,
हा.
शाळेत जातो का?
आता शाळेत आलो.
बर बर, चालतं चालतं. ठेवू कर बाळा. बरा आहे ना तो?
हा, तुम्ही?
बराच आहे, बराच आहे बाळा, लय बरा.
आजी कशी आहे?
आज इथं लगा लय चांगली आहे बाळा.
मामा मामा कसा आहे तर?
हे मामाची तर काय बाबा पाची बोट तुपात आहे ती.
आणि मामी? हॅलो.
धर थांब, आजीला बोल बाबा. धर.
हॅलो.
हा, बरे आहे का?
होय, मी बरी आहे, तू?
मी बी बरा आहे. मामा मामी बरे आहेत का?
काय चाल? मामा मामी लय बरी आहेत बाबा, आनंदात आहेत.
मी की त्यांना मला लय गोल वाटलं इथं.
आता तिकडं आहे तर बाया, ते ज्वारी काढतात खाली.
इकडे खालच्यात आले नाहीत का?
होय होय.
दे की मग.
अरे काम करतात तिकडं आहे तर खाली, लय कामाची माणसं आहेत ती.
तुम्ही कुठं आहे आता?
आम्ही इकडं वरी आहे इथं.
हा.
अं, त्यांच्यासारखं कामधंदा कोण करतंय का रे?
ते बरे आहेत का?
होय, त्यांना काय झालं बाबा, खात्यात पित्यात आनंदात आहेत, काम धंदा करते ती. आहो.
हा.
खात्यात पित्यात आनंदात आहेत, काम धंदा करते ती.
भैया,
हा.
तुझा मामा आणि मामी लय चांगली आहेत बाळा.
हा, मला आबा त्यांना बोलायचं होतं बा.
देतो की बाळा बोलाय तुला. लय काम करतात रे तिकडं, कामात आहे ते आता. आई आली का नाही तुझी बाळा?
हा.
मला संध्याकाळी फोन कर म्हणा.
हा, ठेवू का?
हा, ठेव ठेव बाळा. करू का ग फोन त्याला? हा.
करा बरं.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
कट करतोय गेले की फोन.
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
आता तुम्हाला जमाच नाही त्याला फोन लावल्याशिवाय.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
कायला
त्याला गरज नसल्याने झालंय आपल्या आता.
कायला का लेकाने हिर भाटलंय का आपलं काय म्हणणार.
अयो, डोकं फन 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 विचाराने करतय. ला- भाकर गोड लागती का पाण्याचा घोट गोड लागतोय? काल गावात गेलो, तात्या आला का, म्हणला का रे आबा, कसं काय चाललंय, बरं आहे का सुनबायचं हे जे पोरग्याचं? हे म्हणलं लय जाम. आता त्याला माहिती असून मला विचारतोय. पोरगा गेलेला सासरवड राहायला का गावाला माहिती आहे, तरी उग जखमीवलं खपली काढायची, मीठ चोळायचं. लय राग आता पण घाटा घाटा गोठला. आता काय त्याला बोलती? होय बाबा, लय बरे आहेत म्हणलं. आई कोणा पैसे असतात म्हणलं, माझ पैसे माझ पैसे असतात म्हणलं, कुठं जायचे ती मला सोडून कुठं जायच्यात रे म्हणलं तात्या. हो तीच म्हणला. म्हणलं हो. बोलण्याची बघितली का डब? म्हणजे माणसं मजा घ्यायला लागली म्हणजे ना, लहान थोराशी मजा घेत्यात. आणि ही कोणामुळे होतं माहितीये का? घर का भेदी लंका डान. घरातलाच असतो सांगणार, पुसणार, शिकवणार, म्हणून ही लोक अशी मजा घेतात आपली. आणि तुला एक सांगतो.
काय?
काल पाच सहा बाया आलती आपल्या इथं बसायला, आलत्या का नाही?
हं. हा.
त्यांना सांगायची काय गरज होती तुला?
काय सांगितलं? अहो, त्यांना माहित पडल्याशिवाय त्या घरी आल्या का आपल्या?
पण काय सांगायचंय ते सांगतात का का त्यांच्या संसारातलं आपल्याला काय?
अ, किती जरी झाकून ठेवलं तरी कावा तरी माहित पडणारच आहे की.
तुला लोकांची एक थिरी सांगू का? ही जग तमाशा बघा हाय तमाशा. आणि ही जग काय करतं माहितीये का? आपलं दुःख रडून ऐकतं रडून, आणि जगाला हसून सांगत. त्यांना लय बरं आहे काय आपला लेक सासरवडी राहायला गेलेला, आणि त्यांना सांगत बसली होतीच. मला लय राग आलता तुला तुझा, पण काय म्हणलं आता हिला करावा आणि काय नाही, हिला कळाच नाही म्हणलं काय काय म्हणून त्या बायांना सांगत बसली. खटाना खोड ना खोडन, खडा ना खडा ऐकून घ्यायचं आपलं, आणि तसंच दहा बायात बसायचं तिथं गुलू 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 पाहत बसल्यात आणि सांगतात आपल्याला एखादा विषय. असल्या बाया आहेत त्या. जगाची रीत कुणालाच कळलेली नाही, तुला तर अजिबात नाही.
सगळ्याच्याच घराने अंधार आहे.
अगं सांगू नाही, पण काय सांगायची गरज होती का? गेलाय म्हणायचं जत्रा खेत्राला सणाला, त्याच्या हाय मेहण्याचं लग्न. तू बी सगळं त्यांना सांगितलं.
आपण किती जरी सांगितलं तरी त्यांना माहित पडणार नाही होय.
डोक्यात तीच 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 विचार काढला का नाही? काय काही लेख आहे का हैवान आहे का? मला ह्याला कळतच नाही, फोनच उचलत नाही. उचला फोन बाबा, काय म्हणून बाप फोन करत असेल, कशामुळे करत असेल? उचलून नुसतं बोलायला दोन शब्द. काय जीवाची लाय लाय होती लेकाय की बापाची, उचलून नुसतं हॅलो आबा म्हणलं तरी किती आत्म्याला बरं वाटेल माझ्या. हा.
आता त्याला उचलू वाटत नाही, त्याला मी काय करू?
खायला का जग दुनियाच्या आखरीतच लेख देवाने आपल्याला दिलायला का हिरवा आहे. सात नवस करून मागितला होता लेख, सात नवस करून दी देवा लेख आणि दी देवा लेख, दिला देवाने लेख बघा लेख. रास्तार जरी गुराळ गायलं का नाही ना फेस ना पाला त्या गुराळात. चला बघा उद्योगाचं,
तुम्हाला बसलं की ध्यान होतंय.
चला खालचे तरी जवारी बघून येऊ कशी आहे कशी नाही.
जायचं वय.
उटर चिंदा आणि तेवढा धंदा. तो म्हणते ते बी बरोबर आहे, त्याच्याशिवाय उलस होत नाही तुम्हाला, आता मस होत नाही माये. पण काळजाचा घर आहे की का माझ्या ती. चल
काळजाच्या घराला तुमचं किती ध्यान होतंय.
ठीक आहे ठेवू आता, उद्या बांधा यायच्या पेंड्या.
राहू द्या.
चल तिकडे बघू खालच्या तालीतली जवारी कशी आहे कशी नाही.
सोडते की आता हे कवर बांधू.
जवारी मनाजोगी आली नाही की माझ्या.
काय करावं आता त्याला.
इतकं मोठं बी भरणं करून पाळी करून होय ते ते झालं. चल खालचे तरी कसे आहे कसे नाही काय ये येतो काढ्यात खाली बघ.
होय.
काय चालेल तर गवत झाल्यात रे देवा.
लय सगळं झालं बाय. जवारीला नाही पीक आणि ह्यालाच बरं पीक आलं या.
हाय की चांग चांगली आहे का?
बरीच म्हणायची न काय त्याला.
होय बरे आहे की. हा
होय.
वरच्या पेक्षा तर बरे आहे बाबा, मग कसं का असाना चांगली आहे.
हम्म. एक गेली तर एक आहे की.
होय ग,
काय?
आता आलं माझ्या ध्यानात.
काय आलं ध्यानात?
आपला लेखन सुनबाय का राहाया गेल्या सासरवाडीला ती.
का?
तुला आठवतंय का गेल साली?
होय.
काय सांग बर.
काय जवारीच्या सुगीतच गेलते काढायच्या टायमाला.
तरी म्हणतोय मी
दरवर्षीच कसा घाण आहे यांचा.
लोक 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 हे कुठं डोक्यात होतं माझ्या. आता मी जवारी बघितली की माझ्या डोक्यात आलं, गेल्या वर्षी तिनं त्याचा असाच गहाणा केलता.
हो.
हा किती रडधूप करत होती घरात.
केलता.
हा साधी रडधूप होती काय घरात?
मग काय तर गेलतीच आणि गेलतीच की शेवट.
शेवटी नेलंच का नाही त्याला?
होय.
आणि आता तर कायम तर राहाया निघाला त्याला. ही जवारी काढावी लागेल ना, उन्हात तानात दुमत व्हावं लागेल इथं.
मग काय.
तवा तर पळाल्या त्या माहेरला.
हा नको वाटतं सासरवाडीतली कामं करायची म्हणली की नको वाटतं, आयत खाया पाहिजे. आता निवळ तिची आई बाबा तिला बसूनच घालत असतील का बरं?
बसून कोण खाय घालतंय?
खायला का आपलं शेण नाही, काय त्या लेकराला बोलून उपयोग आहे? हा आपलं जर म्हणलं असतं, ए माझ्या आई बाबा जवारी काढायच्यात, जवारी काढाय आली, जाऊ गय आपण महिन्या दोन महिन्याने एवढी जवारी काढून झाल्यावर जाऊ, तसं जर ते तिला म्हणलं असतं तर कशाला तिनं पुढं घालून नेलं असतं?
मग काय? नाहीच म्हणत तसं तर.
चला मला जायचंय, तुरु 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 तुरु, चला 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 करून गेला गेला का माग. काय का लेक, काय का हा
जाऊन ते जशी होईल तशी होईल, काढायची उठत बसत नाही.
आपल्याला जवारी काढणं व्हायचं नाही होय.
आता गुर राख्याने गुरा टाकली पण मालकाला टाकून जमल का?
आता कसं बोलली बरं. चल बर वरची बघू, चल बर. होय का
हम्म.
वरच्या पेक्षा जवारी बरी आहे की लगे खालची? हा आहे का नाही?
होय. चांगले.
बरी आहे बरी आहे. उगा काय आहे ना देऊन बी तिच्यावर ठुणं चुकीचं आहे. काय म्हणते?
मग काय तर.
हा
होय.
चांगले आहे बाबा, चांगले आहे. उगा काय नाव कशाला ठेवायचे, आहे का ना?
हम्म. लुंग्याला हाय जरा बारीकच, पण होईल खायापुरती तरी.
आता हे बघ, सगळं आपलंच असतं, असं थोडी असतं. हो
हो.
माझ्या लेकीवाला त्यातली पोती द्यायची गाड्या दोन, तू काय जरी म्हणले तरी.
मी काय म्हणायला लागले द्या की.
हा पोरीवाला माझ्या काहीच कमी पडू द्यायचं नाही, कारण तेच आधार आहे आता पोरीवाचाच. होता लेख आता ती तरी काय कुठं जायचं आहे म्हणा, बघू द्या की त्याला उद्या फोन करायचा.
मग काय?
हॅलो दादा काय करतो रे? जमिनीला गिरायक आणलंय बघ, कसं करायचं रे? दहा लाख आणल्या तर हे कुणाला द्यायच्या तर ठेवायचं, पोरीला देऊ का जावयाला देऊ? बघा कसा तुरतुरच पळत येतो या. तसंच करतो उद्या, उद्या तसंच करतो.
कमलला जा कमलला जवारीच पोती नाही बोलित त्याला.
<laughs> जवारीची पोती नाही होती का आता लेकच आहे ती बे. पण त्याने एवढं गोष्ट मला नाही खटकली बघ आयुष्यात. मला ही गोष्ट कोणती खटकली माहिती आहे का? त्यांनी हे निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे. तिखट असो, आळणी असो, गोड असो, खराट असो, आपल्या आपल्याला सासरवाडी जाऊन किती झिरो किंमत करून घेतली हा. चार आठ दिवस त्याचा पाहुणचार केला असेल, नाही असं नाही. नवीन जावय आहे, जावय जावय जावय, एकदा का जावय आंबाट खट चिचच्या बोटक्यावानी झाला, पहिल्यासारखी किंमत देत असतील का तिथं त्याला?
खाल्ला तर खा रे भाड्या, नाहीतर बस उपाशीच. अशी तरा असेल त्याची का नसेल? हम्म.
उघडतील की कान मग त्याचं बी.
अगं एवढी मोठी इस्टेट कोणाला द्यायची? त्याला द्यायची का कोणाला द्यायची? एवढं बी कळून आहे वय त्याला. हा, एवढा बायकोच्या बुद्धीचा झालाय का ऐकणार?
तो बारीक आहे काय? नाही कळाय त्याला.
दहा एक एकर क्षेत्र आहे बाबा, आपल्याला कोण हाय? सोन्यासारखी आई बाप, सोन्यासारखी जमीन जुमरा इस्टेट, ती बघायचं करायचं देखायचं आणि भावकीचं हसू कराय तिथं गेलाय पाहुण्या रावळ्यात. खायला काय लेखाय.
बरं बस झालं आता. तीनदा तीनदाच नाही त्याचं पाणी नाही लावत जावा.
चला थोडं सरपण घ्यावं.
आता इकडूनच नाही.
चहाला हा इकडून जाऊ की असं जाऊ की?
इकडून जायचं का?
हा चहाला संध्याकाळच्या साहेबाला उलट सरपण घ्यावं.
चला मग. चला बघा कुठं
चला मग चला. बरी आहे बरी आहे. पोरीवाला फोन करायचा आणि या गय म्हणा तुमच्या वाटणीची दोन पोती न्यायला.
नाही ते.
मग काय तर.